मिरजेत आषाढी एकादशीनिमित्त सतारमेकर भजनी वीणा तयार करण्यात व्यस्त. पंढरपूरला भजनी वीणा मागणी वाढली. तंतुवाद्याचं माहेरघर असणाऱ्या विठ्ठलाच्या भेटीला जाणाऱ्या लाखो वारकऱ्यांना आणि लागणाऱ्या भजनी वीणा तयार करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. जय हिंद म्युझिकल हाऊसचे सतारमेकर यांची पाचवी पिढी हे पंढरपूर येथे भजनी वीणा पाठवत आहेत. टाळ, मृदुंग आणि वीणेच्या साथीनं वारकरी विठ्ठलाची भक्ती करतात. दरवर्षी आषाढी वारीला पंढरपुरात 20 लाख वारकरी जमतात आणि या वारकऱ्यांसाठी दरवर्षी सुमारे 10,000 भजनी वीणा मिरजेतून विक्रीसाठी पुरवठा केल्या जातात. मिरजेतील तंतुवाद्य कारागीर भजनी वीणा बनवण्यासाठी प्रसिद्ध आहेत. पिढ्यानपिढ्या येथील सतारमेकर या नावाने ओळखले जाणारे मुस्लिम तंतुवाद्य कारागीर भजनी वीणा बनवतात. या वीणेची किंमत 3.5 ते 9,000 रुपयापर्यंत आहे. भजनी वीणा सुमारे 5 वर्ष टिकते. तंतुवाद्य निर्मितीसाठी ख्याती असलेल्या मिरज शहरातील तंतुवाद्य कारागिरांनी पूर्वजांचा वारसा निष्ठेने अखंडितपणे जोपासलेला आहे. देशविदेशातील नामांकित गायक वादकांना मिरजेतून दर्जेदार तंतुवाद्य पुरवण्यात येतात. देशातील प्रसिद्ध संगीत महोत्सवातील कलाकारांना या तंतुवाद्यांचा पुरवठा मिरजेतून होतो.
उस्मान गनी गुरुलाल सतारमेकर, जय हिंद म्युझिकल हाऊस मिरज यांच्याकडून पंढरपूरला विणे रवाना झालेले आहेत. आतापर्यंत कमीत कमी मिरजमधून 1000-1200 विणे गेलेले आहेत. इथून पुढे बी काम चालू आहे. मागणी भरपूर आहे. आता मिरजमधून कारागीर यांना काम करण्यासाठी एवढं हे वाढलं आहे की रात्रंदिवस काम चालू आहे. सगळे मिळून काम करायला लागले. भाविक पंढरपूरचे जास्ती आल्यामुळं आणि मागणी जास्ती असल्यामुळं आता काम आम्हाला जोरात करावं लागत आहे. आषाढी एकादशी जवळ येईल तशी आम्हाला हे काम करायची कसरत चालू आहे. भक्तांची मागणीमुळं नवीन नवीन डिझायनिंगचे विणे मिरजमधून तयार झालेले आहे. आता हे नवीन विणा आम्ही केलो आहे. गेल्या वर्षी आम्ही विठ्ठलाची कोरलेली मूर्ती तयार केलो होतो. ह्या वर्षी डिझायनिंगचे विणे, मोराचे विणे, जास्ती डिझायनिंगचे विणेची मागणी ह्या वर्षी आहे आम्हाला.
Bureau report, SBN Marathi, Miraj.